शिरोळहून स्वामी भक्तांची पायी दिंडी अक्कलकोटला रवाना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थांचा जयघोष श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोषात शिरोळहून स्वामी भक्तांची पायी दिंडी रविवारी सकाळी अक्कलकोटच्या दिशेने रवाना झाली यावेळी स्वामी भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते गेल्या पंधरा वर्षापासून शिरोळमधील श्री स्वामी समर्थ भक्त मंडळाच्या वतीनं गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शिरोळ ते अक्कलकोट पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं जातं अक्कलकोट येथे पायी दिंडी पोहोचल्यानंतर निमित्त श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ येथे महाप्रसादाचं वाटप करण्याची सेवा हे सर्व स्वामी भक्त त्या ठिकाणी करत असतात प्रत्येक वर्षी हा उपक्रम राबवला जातो रविवारी सकाळी येथील श्री स्वामी भक्त बाळासाहेब चव्हाण यांच्या निवासस्थानापासून पायी दिंडी सोहळ्याची सुरुवात झाली बाळासाहेब चव्हाण आयझाक भोरे उमेश कोळी राजेंद्र गायकवाड मोहन माने यांच्या हस्ते पूजन व श्रीफळ वाढून दिंडी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली स्वामी भक्त संजय उर्फ संभाजी चव्हाण सत्यजित उर्फ बबलू काशीत बाबुराव मोरे तुकाराम मोरे नितीन मिंचे दत्तात्रय जगताळे अनिल कोळी दिलीप पाटील तुकाराम उर्फ दीपक पाटील प्रकाश कोळी अमोल माने देवेंद्र काशीत आनंद किल्लेदार उल्हास पाटील भीमा जाधव गौरव गायकवाड प्रकाश कुर्डेकर निपाणी सचिन पोद्दार अक्षय काशेत निरंजन सूर्यवंशी ओंकार काशीत निखिल मोरे उत्कर्ष उर्प बंडू शिरगुप्पे पारस भाट शिवराज भोसले अवदूत कोळी पृथ्वीराज माने प्रणव पाटील शंतनू चव्हाण आदित्य नाईक सुशांत आरके ओमकार कोळी अनिकेत काटकर राजू कोळी आचारी उदय आरके शुभम कोळी हनुमंत जगदाळे यांच्यासह स्वामी भक्त या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झाले आहेत स्वामी भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी जयसिंगपूर बाजार समितीचे संचालक्षीबाजी चव्हाण दीपक मोहिते यासिन शेख अविनाश कांबळे हर्षवर्धन कांबळे चंद्रकांत भाट उल्हास पाटील विनोद मुळीक प्रफुल्ल कोळी धनाजी आर के सुशांत चव्हाण अशोक माने सुडमुंगे दादासू पाटील यांच्यासह स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते महानकरी नेपसाठी महेश पवार शिरोळ ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा